राजगडाच्या राखड साखळ्यांपासून ते सिंधुदुर्गच्या समुद्रगर्भातल्या अडथळ्यांपर्यंत शिवरायांनी घडवले बारा अद्वितीय किल्ले आता जगाचं लक्ष वेधून घेत आहे. यामध्ये राजगड, तोरणा, रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, पन्हाळा, शिवनेरी, सज्जनगड, लोहगड, राजमाची, सालनगर आणि वसोटा या किल्ल्यांचा समावेश केला आहे. युनेस्कोने या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आहे. पण हे केवळ नामांकन नाही, हे आहे आपल्या इतिहासाचं आणि अस्मितेचं जगाला मिळालेलं मान्यताप्रत. राजगड हा शिवरायांचा पहिली राजधानी किल्ला, तोरणा जिथून स्वराज्याचं बीज रोवलं गेलं, रायगड राज्याभिषेक झालेलं तीर्थक्षेत्र, प्रतापगड अफजल खानाचा सामना झालेलं रणांगण. प्रत्येक किल्ला हा प्रेरणादायी कहाणी सांगतो. जसं शिवनेरी जिथं शिवरायांचा जन्म झाला किंवा सज्जनगड रामदास स्वामींचं आध्यात्मिक केंद्र. युनेस्कोकडून समावेशासाठी स्थापत्यकलेचा दर्जा, ऐतिहासिक मोल आणि टिकाऊपणा पाहिला जातो. सिंधुदुर्ग सारखा सागरी किल्ला, वसोटासारखा घनदाट जंगलातील दुर्ग आणि लोहगड, राजमाची सारखे पर्वतरांगातील घाटमार्गाचे किल्ले हे सर्व निकषांवर उत्तीर्ण झाले. साल्हेर आणि वसोटा हे दुर्गम भागातले किल्ले आजही दुर्लक्षित आहेत, जिथं पायवाटा खराब आहेत, माहिती फलक नाहीत. युनेस्कोचं नामांकन मिळालं असलं तरी रक्षणाची खरी सुरुवात आता होईल. पन्हाळा आणि सिंधुदुर्ग हे पर्यटकांचे आवडतीचे ठिकाण तर आहेतच. आता राजमाची, वासोटा, साल्हेर यांसारख्या दुर्लक्षित किल्ल्यांवर स्थानिक गाईड, ट्रेकिंग गड आणि खाद्य प्रसिद्धी यांमधून रोजगार तयार होईल. शिवनेरी किल्ल्यावर स्थानिक लोकांमुळे स्वच्छता आणि माहिती व्यवस्थापन बरीच सुधारले आहे. हेच मॉडेल राजगड, सज्जनगड, लोहगड यांसारख्या किल्ल्यांवर राबवता येईल. सिंधुदुर्ग समुद्रात बांधला असल्यामुळे शत्रूंसाठी प्रवेश अशक्य होता. रायगड आणि राजगड यांची डोंगर रचना आणि दुर्गम वाटा हे सर्व विज्ञान आणि चातुर्याचं जिवंत उदाहरण आहेत. प्रतापगड आणि तोरणा यांचा वापर शिवरायांनी विशिष्ट युद्ध संबंधित केला. शिवनेरी ते राजगड, तोरणा ते साल्हेर हे केवळ किल्ले नाहीत, तर महाराष्ट्राचं मनगट आहेत. बारा किल्ल्यांना मिळालेली जागतिक मान्यता म्हणजे शिवचरित्रेला मिळालेली आंतरराष्ट्रीय ठसा आहे. राजगड किल्ल्यावर ऐतिहासिक अभ्यास दौरे, राजगड आणि प्रतापगड ट्रेकिंग शिबिरे यामुळे विद्यार्थ्यांना शिवकाळ अनुभवता येईल. प्रत्येक शाळेने शिवनेरी किंवा सज्जनगड सारख्या स्थळांना वर्षातून एकदा तरी भेट दिली पाहिजे. लोहगड आणि राजमाची हे पर्यटक प्रिय किल्ले असूनही अद्याप शौचालय, पाण्याची सोयी, माहिती केंद्र नाही. आता सरकारनं युनेस्को डेव्हलपमेंट ब्ल्यू प्रिंट तयार करून प्रत्येक किल्ल्यावर आराखडा लागू करावा.
हरिहर, त्र्यंबकेश्वर किल्ला, धुळे जिल्ह्यातला लांजाळे, नाशिकचा अंजनेरी हेही सांस्कृतिक व ऐतिहासिक दृष्टीने महत्वाचे आहेत. जर राजगड किंवा सिंधुदुर्ग आणि रायगड यांना जागतिक दर्जा मिळू शकतो, तर ह्या किल्ल्यांनाही अभ्यास व्हायला पाहिजे. बारा किल्ल्यांना मिळालेली मान्यता ही सुरुवात आहे. संपूर्ण दुर्ग परंपरेच्या जागतिक गौरवाची दिशा आता तयार होत आहे. आपण जर खऱ्या अर्थाने शिवभक्त असू तर ही जागा पाहणं, समजून घेणं आणि जपणं ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा आवडता किल्ला कोणता हे नक्की सांगा.